नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माजी आमदार अमित घोडा यांच्यासह विविध पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरिता शिवसेनेची जोरदार तयारी. पालघर शिवसेनेत विधानसभा निवडणुकीनंतरही सातत्याने पक्षप्रवेश होत असून पालघर विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारी भरणारे माजी आमदार अमित घोडा यांनी शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा शिवसेनेत स्वगृही प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने पालघर डहाणूतील ग्रामीण भागात शिवसेनेची ताकद वाढणार असून पक्ष संघटनेला बळ मिळणार आहे. तसेच यासोबत डहाणू परिसरात विविध प्रश्नांकरता बेधडक भूमिका घेणारे डहाणू विधानसभेचे मनसेचे उपजिल्हाप्रमुख विपुल पटेल, आगवण ग्रामपंचायतचे सरपंच रूपजी कोल, मच्छीमार समाजाकरता कार्यरत असलेले कुंदन दवणे, दांडी सोसायटीचे चेअरमन नंदकुमार तामोरे, रिक्षा डमडम संघटनेचे संदीप पाटील, जगदीश ठाकूर, उत्तर भारतीय समाजाचे राजू शर्मा, डहाणू काँग्रेसचे जितू पटेल, डहाणू मनसे महिला शहर अध्यक्ष शोभा खताळ तसेच शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्रसह पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावर असून शिवसेनेने पक्षप्रवेशाच्या माध्यमातून संघटना वाढीवर विशेष लक्ष दिल्याने त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. शिवसेनेने संपर्क मंत्री म्हणून प्रताप सरनाईक यांची नेमणूक केल्यानंतर त्यांनी आयोजित केलेल्या लोकदरबारातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या मुद्द्यावर आघाडी घेतल्याने व जिल्हाभरात या माध्यमातून शिवसेनेने आपले बळ दाखवण्याचा प्रयत्न केला व त्याचा प्रचारही झाला. तसेच काही दिवसांपूर्वी पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित व बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे यांनी आमदार आपल्या दारी हा उपक्रम राबवून शिवसेना जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता सर्वात पुढे असल्याचे दाखवून दिले. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून विविध राजकीय पक्षातील महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांना पक्षात सामावून घेण्याकरता पुढाकार घेतल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना पूर्ण शक्तीनिशी उतरणार असल्याचे स्पष्ट होत आहे. मुंबई येथे झालेल्या पक्षप्रवेशाप्रसंगी शिवसेनेचे संपर्क मंत्री प्रताप सरनाईक, जिल्हाप्रमुख कुंदन संखे, शिवसेनेचे पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित, बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे, जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, उपनेत्या ज्योती मेहेर, उपनेते जगदीश धोंडी, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण यासह शिवसेनेचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर प्रणय पाटील, जिल्हा चीफ ब्युरोची रिपोर्टर.